नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला फक्त दहा मिनिटात न मावा न दूध न पाक घरच्या फक्त तीन साहित्यापासून अगदी हलवा स्टाईल असे टेस्टी पेढे बनवून दाखवणार आहे, जे खायला सोनपापडीसारखे खूप स्वादिष्ट लागतात की जे तोंडात टाकताच विरघळे. तर चला सुरू करूया. त्यासाठी मी गॅसवर गरम करायला एक कढई ठेवली आहे. आता यामध्ये घालूया दोन कप म्हणजे चारशे ग्रॅम मैदा. मेजरिंगसाठी तुम्ही कोणताही कप किंवा वाटी सेट करून घ्या. तर सतत हलवत राहत असून दोन ते तीन मिनटं मीडियम फ्लेमवर भाजून घेऊयात, ज्यामुळे मैदा कच्चे राहणार नाही. आणि असं मैदा भाजून घेतल्याने यात तूपही कमी लागेल, म्हणून सतत हलवत राहत असून भाजायचे आहे. आपल्याला मैद्याचं कलर चेंज करायचे नाही. तर छान सुगंध येत आहे. आता यामध्ये घालूया वन फोर कप तूप. तर तुपाला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि सतत हलवत राहत असून लो टू मीडियम फ्लेमवर भाजायचे आहे. जर आपण गॅसचं फ्लेम हाय केला तर मैदा जळायला लागेल आणि त्याचं कलरही चेंज होईल, म्हणून सतत हलवत राहत असून लो टू मीडियम फ्लेमवरच भाजायचे आहे, ज्यामुळे मैदा कच्चं राहणार नाही. खरंच मंडळी, हा बर्फी पेढा घरातील फक्त तीन साहित्यापासून खूप लवकर बनून तयार होतो आणि खायला अगदी सोनपापडीसारखं खूप स्वादिष्ट लागतो. तर पहा, मैद्याने तूप सोडायला सुरुवात केली आहे. तर आपण याला दोन मिनिटं आणखीन भाजून घेऊयात. पहा, वाटते ना अगदी मावासारखं. तर सतत हलवत राहत असून व्यवस्थित भाजून घेऊयात. याला भाजायला खूप जास्त वेळ लागत नाही, फक्त आठ ते दहा मिनिटच लागतात. तुम्हाला मैदा भाजायला जेवढे तूप लागेल तुम्ही तेवढे तूप वापरू शकता, पण मैदा असं परफेक्ट भाजला गेला पाहिजे. तर सुगंधही खूप छान येत आहे, याचा अर्थ मैदा व्यवस्थित भाजला गेला आहे. आता गॅस बंद करूया. सध्या हे मिश्रण खूप गरम आहे, तर हलकेसे थंड होऊ द्यायचं. तर चला तोपर्यंत आपण बर्फीसाठी ट्रे रेडी करून घेऊयात. मी इथे ट्रे घेतला आहे, तुम्ही वाटल्यास तर प्लेट किंवा ताटसुद्धा वापरू शकता. तर थोडंसं तेलाने ग्रीस करून घेऊयात. आता यामध्ये मी इथे हे बटर पेपर टाकले आहे, तर बटर पेपरलाही तेलाने ग्रीस करून घेऊयात.
तर चला ट्रे पण रेडी झाली आहे आणि इकडे मिश्रणही हलकंसं थंड झालेलं आहे. तर यामध्ये घालूया अर्ध चमच व्हॅनिला एसेन्स, ज्यामुळे बर्फीला टेस्ट खूप छान येईल. तुम्ही वाटलंच तर व्हॅनिला एसेन्सऐवजी एक चमच वेलची पावडरसुद्धा टाकू शकता. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये एक कप पिठी साखर घालूया. ज्या कपाने आपण मैदा घेतला आहे ना त्याच कपाने एक कप पिठी साखर घ्यायची आहे. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. इथे लक्षात ठेवा, आपल्याला पिठी साखर हलक्या गरम मिश्रणमध्येच घालायची आहे. जर तुम्ही खूप गरम मिश्रणमध्ये पिठी साखर घातली ना तर साखर विरघळेल आणि मिश्रण पातळ होईल व पेढे नीट बनणार नाही. म्हणून पिठी साखर हलक्या गरम मिश्रणमध्येच घालायची आहे. ह्या गोष्टी लक्षात ठेवा. तर पिठी साखरला यात व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता पटकन पूर्ण मिश्रणाला ट्रेमध्ये टाकून व्यवस्थित पसरून घेऊयात आणि पॅचुलाच्या मदतीने स्मूथ करून घेऊयात. आता पंधरा ते वीस मिनटं फ्रीजमध्ये सेट व्हायला ठेवून देऊया. तर वीस मिनटं झालेले आहे आणि बर्फी ही छान सेट झाली आहे. तर ट्रेमधून बाहेर काढून घेऊयात. किती छान मस्त सेट झाली आहे. तर चला कट करूया. मी यांना पेढ्याच्या शेपमध्ये कट करत आहे. तर कट करण्यासाठी मी इथे हे कटर घेतले आहे. तुम्ही वाटल्यास तर बर्फीच्या शेपमध्येही कट करू शकता. तर चला रेडी आहे आपले झटपट बनणारे अगदी हलवा स्टाईल पेढे. बघा याचे टेक्स्चर, याची लुकिंग किती छान मस्त आलेली आहे. वाटते ना अगदी मार्केटच्या पेढ्यासारखे सुपर आणि खायला अगदी सोनपापडीसारखे खूप स्वादिष्ट लागतात. तर चला मी तुम्हाला एक पेढा तोडून दाखवते. पहा आतून टेक्स्चर किती छान मस्त दाणेदार आलेला आहे आणि खूप सॉफ्ट बनलेला आहे की जे तोंडात टाकताच विरघळेल. तर बघितलं ना मंडळी तुम्ही की आपण किती कमी वेळेत घरच्या काही साहित्यापासून अगदी हलवा स्टाईल पेढे बनवून तयार केले आहे, जे खायला खूप स्वादिष्ट लागतात की तुम्ही याची चव कधीच विसरणार नाही. तर तुम्ही हे झटपट बनणारे पेढे एकदा नक्कीच बनवा, जे घरच्या सर्व लोकांना खूप आवडेल. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. तर चला पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.